तर मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
दिवाळी झाल्यानंतर कुणाकुणाला अजूनही चकलीची क्रेविंग असते, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्तपैकी असं चकलीची रेसिपी. एकदम कुरुम कुरुम आहे ही चकली आणि मस्त पाच ते सहा महिने एकदम व्यवस्थित टिकतो. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया.
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेला आहे डाळगं. डाळगं एक वाटी घेतलेलं आहे बघा, फुल मोठी वाटी आहे. ह्या मोठी वाटीने डाळगं घेतलेलं आहे. ह्या वाटीनंच मोठी वाटी आहे त्यानं फवं घेतलेलं आहे. दोन्ही समान घेतलेलं आहे मी. तर बघा दोन्ही बरोबर घेतलेलं आहे. आता गॅसवर ठेवल्या कढाई. आता फवं आपण जरा भाजून घेऊया. हलकंसं फवं भाजून घ्यायचं. आता फवं हलकंसं असं भाजून घेतलेलं आहे बघा. हातात धरलं तर असं गरम लागते ते. भांड्यात काढून घेऊया. त्याच्यातच आता हे डाळगा भाजून घेऊया. डाळगा बी लय जास्त भाजायचं नाही, हलकासा भाजून घ्यायचा. आता हे बी हलकंसं भाजते भाजलेलं आहे बघा. असं हातात धरलं तर गरम लागतंय. आता ह्याला बी काढून घेऊया. तर तिच्या फव्यातच काढून घेऊया. आता थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेऊया दोन्ही. असं हे करून असं मिक्स करून मिक्सरला लावून घेऊया. तर मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर वतून घेऊन चाळून घेते. हे बी पहिलं बारीक करून घेतलं होतं. बारीक असं चाळ घ्यायचं करून आणि चाळून. तर पीठ सगळं चाळून घेतलं बघा. जे आपण फवा आणि डाळगा भाजून घेतला होता, मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, ते सगळं आता चाळून घेतलेलं आहे. आता आणि घेतलं चाळण. आता तांदळाचं पीठ चाळून घेऊया. तर एक वाटी घेतलेली आहे बघा. थोडं थोडं करून चाळून घेते. तर दोन वाट्या बघा, त्या दोन वाट्यानं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चाळून घेते. पहिली एक वाटी आणि आताची एक वाटी पीठ चाळून घेतलं बघा. जास्त बनवणार आहे चकली मी. तर तुम्हाला तर माहिती आहे आता दिवाळी झालेली आहे, तर मुलांना संपल्यावर लय खाऊसं वाटतंय, त्यामुळे मी बी आता बनवायला लागले. आमच्यात बी तेच चाललंय की ज्या लहान मुलाला जास्त चकली आवडते त्या त्याच्या त्याच्या पाय बनवायला लागल्या. तर म्हणलं जास्तच करून ठेवावा चकल्या जरा. इथं घेतलेला आहे चकली मसाला पाकिट आहे, वतूया आपण. अर्ध होतं परवा, अर्ध बनवलं होतं, अर्ध उरलं होतं, तर ते सगळंच वतते.
आता टाकूया एक चमचाभर हळद, ह्या चमच्यानं टाकले. लाल तिखट, कोल्हापुरी लाल तिखट आहे आपलं घरचं, तर दो दोन चमचा टाकलेले आहेत. तुमच्या मुलांना जास्त तिखट आवडत नसले तर कमी करा तिखट. चवीप्रमाणे मीठ टाकूया. एक चमचा धना पावडर घातले, एक अर्धा चमचा गरम मसाला. खूप चव खूप छान येते. आता तीळ घेतलेला आहे, तीळ बी टाकूया. एक दोन चमचा ओवा घेतला या, थोडंसं हातावर असं घासून घ्यायचं आणि मग टाकूया. आता पिठाला सगळं छान असं मिक्स करून घेऊया. हाताने मिक्स करायचं म्हणजे सगळीकडे लागतंय बरोबर तीळ मसाला सगळा. तर मिक्स करून घेतलेला आहे. आणि इथं का नाही मी तेल बी गरम करून घेतलं होतं, छान असं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यावर वतायचं गरम गरम तेल आणि एका चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं. हातानं करू नका, गरम आहे तेल. तेल घातलेलं आहे, थोडं हाताने असं घासून घेऊया, म्हणजे सगळ्या पिठाला लागतंय. असं घासून घ्यायचं जरा दोन्ही हातानं. हे पहा असं गोळा होतोय. गरम पाणी करून घेतलेलं आहे, जास्त नाही, थोडं थोडं वतून पीठ मळून घेऊया. थोडंसं चमच्याच्या साहाय्यानं. तर असं गरम पाणी वतून मी अशी मिक्स करून घ्यायला लागले. तर सगळं मिक्स झालं का नाही एक गोळा बनवून घेऊया आपण. तर छान असं पीठ मळून घेतलं बघा, घट्टसर मळायचं. आणि नंतर ना का नाही आता जेव्हा बनवायचं आहे तेव्हा आपणाला असा गोळा काढून एका साईडला ह्याला ठेवून असं हाताने पाणी लावून लावून घासून घ्यायचं. म्हणजे जास्त गोळा जास्त लगेच पातळ केलं तर लगेच पातळ होईल, त्यामुळं घट्ट असं मळून ठेवायचं. आणि नंतर न जेव्हा पाहिजे तेव्हा असं आपण पीठ मळून घ्यायचं बघा. या पद्धतीनं थोडं थोडं पाणी लावून किती साशात मातय तेवढं. तर आता मळून घेतलेला आहे मी, साशा घेते. तर चकलीचा साशा घेतलेला आहे, लावून घेतला बघा ह्या पद्धतीनं. आता तेल बी लावून घ्यायचं असं कडनी सगळं हाताने, नाहीतर ब्रशनं. तर तेल लावून घेतलेलं आहे. आता आपला गोळा बी तयार आहे. जेवढं ह्याच्यात मातय तेवढं बसवून घेऊया पीठ. तर भरून घेतलं या, आता बंद करून घेऊया. तर चकली आपण करून घेऊया. तर ह्या पद्धतीनं बघा किती मस्त झाले बघा पीठ, अजिबात कुठं तुटत नाही काय नाही, मस्त झालेलं आहे. आणि असं चिटकावून घ्यायचं म्हणजे तेलात तेही निघत नाही त्या. बघा काय भारी चकल्या यायला लागले त्या, मस्त असंच सगळ्या करून घेऊया ह्या पद्धतीनं. बघा तुम्हाला केवढी मोठी चकलीची डिझाईन बनवायची आहे तेवढं बनवू शकताय. बघा ह्या पद्धतीनं पीठ घट्ट असायला पाहिजे, पीठ जेवढं घट्ट असेल तेवढं असं मस्त होते ते. आता ह्याच पद्धतीनं सगळं करून घेते. तर चकल्या पाडून घेतल्या बघा एवढ्या, इथं बी घेतलेल्या आहेत बघा, आणि एक सारखे घेतलेले आहेत मस्त अशा एक सारख्या घेतल्या त्या. आता गॅसवर ठेवलेले आहे, कढाई ठेवल्या, तेल बी ओतलंय त्याच्यात. बघूया आता गरम झाले काही गोळा घेतलाय तोडून, तर मस्त गरम झालेला आहे बघा, घालताच वर आलेला आहे. तर काढून घेऊया ह्याला. तर आता तळून बी दाखवते तुम्हाला. गॅस कमी केला एकदम, म्हणजे तेल चांगलं गरम झाले. किती तेलात बसते तेवढं सोडूया. आणि जरा भुरभुऱ्या कमी आलं म्हणजे तळूया आपण. जरा कमी झाले ते फिरवून घेऊया. अजिबात तेलात काय फुटणी नाही झाल्या बघा. प्रमाण खूप छान सांगितलेलं आहे. छान असं तळून घेऊया दोन्ही साईडनी क्रिस्पी होऊस तर. कलर बी सुंदर आलाय बघा मस्त असा. सगळं आपलं घरचं मसाला घातलेला आहे. कुणा कुणाला चकल्या खायला आवडतात नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आमच्या घरात तर सगळ्यात जास्त चकल्या खायला खात्यातले. आता छान तळलं गेलेलं आहे, काढून घेऊया. एका प्लेटात काढून घ्यायचं. बघा आवाज. दुसरं बी दाखवते तुम्हाला तळून.
किती आता तेवढाच हे तळून घ्यायच्या. आता फिरवून घेऊया तेलात. मस्त भाजायला लागलेत, तळायला लागलेत बघा. आणि तुम्ही सगळीजण खूप छान छान कमेंट करताय, तसंच कमेंट करत राहावा. तुमचं मनापासून धन्यवाद आणि तसाच सपोर्ट करा आम्हाला बी. मी बी तुम्हाला सगळ्यांना सपोर्ट करतच आहे, तुम्ही बी करा. आणि तुमचे कमेंट वाचून खूप आनंद होतोय. मस्त मस्त कमेंट करताय तुम्ही सगळेजण छान छान. सगळ्या ताई दादांचा मनापासून धन्यवाद. आता ही बी तळलं गेलेलं आहे, काढून घेऊया. आता काढून घेऊया. आवाज बघा कसा येतोय, बघा आवाज मस्त दिसायला लागलाय त्या. आता सगळं असंच तळून घेते, तळून बी आणि सगळं बनवून घेते मी बी. तर बघा मस्त अशा एवढ्या चकल्या बनवून रेडी आहेत आपल्या. खूप साऱ्या बनवल्या आहेत चकल्या. तर बघा ह्याच्यात बी भरून ठेवल्या बुट्टीत आणि प्लेटात बी गच्च अशा भरलेल्या आहेत आणि मस्त झालेल्या आहेत चकल्या. हातावर बी घेऊन दाखवते, मस्तच अशा चकल्या झाल्यात एकदम खुसखुशीत. बघा आवाज काय भारी चकल्या झालेल्या आहेत. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ बी कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.